हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्व? मजेत ना? आज मुलांच्या लंच बॉक्ससाठी मी बनवत आहे मसाले भात. यामध्ये मी थोड्या भाज्या टाकल्या आहेत. फुलकोबी आणि आलूला मी तेलामध्ये फ्राय केला आहे. तर चला बनवूया मसाले भात. मुलांच्या नाश्त्यामध्ये मी आज देत आहे दुधाची खीर. त्याच्यामध्ये थोडे ड्रायफ्रूट्स टाकले आहे, तर मुलं हेच खातील. तर लंच बॉक्सेस रेडी आहे आणि इकडे मिठी पण रेडी आहे. करून दे. आम्ही दोघं इथे लिफ्टची वाट बघत आहोत. मुलगा बघत आहे की बस आली की काय खाली.
हम मामी से पूछा कि सस्ता है
बाय.
कल हम देखे सब लोग ऐसे ही येलो कलर, तो अच्छा यही
यही मिला अभी, कल ही मिला इसको, कल परसों ही मिला है.
मामी परसों ही।
परसों ही लाया. त्याला काल तर बस सुटली होती, आज मुलं वेळेवर पोहोचले. आरामशीर स्कूल बसमध्ये गेले आहेत. ॲक्च्युली माझ्या बाल्कनीमध्ये एक पिंपळाचं झाड आपोआपच लागलं आहे आणि ते मोठं झालं आहे, पण त्याला मला वाटत आहे काढावं लागेल. त्याची मुळे खूप मोठी होऊन इकडे सगळीकडे पसरत आहेत.
एवढं मोठं झाड झालं होतं हा पिंपळाचं. याला आम्ही खाली जमिनीत लावून देऊ. हा तिथे मोठा होत राहील. चला थोडी गार्डनिंग पण करून घेऊया. मिठीच्या डान्स टीचरनी तिच्या डान्स स्टेप्सचा थोडा व्हिडिओ पाठवला आहे, तोच मी शेअर करत आहे तुम्हाला.
Left, cross, open, right, right, jump, jump. Now cross, open, left, right, left jump, right jump, cross, turn, jump.
आज मी लंचमध्ये बनवत आहे पनीर बटर मसाला. तर चला बघूया रेसिपी. आली आहे मी.
हॅलो.
हॅलो, कसा गेला आजचा दिवस?
छान.
छान म्हणजे कसा?
छान.
काय केलं आज? फोटो काढली. ओ वा, कुचुक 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 कुचुक. काय झालं?
मी हा टॉप घालेल.
हॅट.
हो.
चिल्ड्रन्स डे आहे.
हो.
काय मजा येईल. हा तर तू फाटेल बेटा, don't do this.
मी हा टॉप घालेल. हा मॅच होत आहे.
मॅच होत आहे पण ते ट्रेडिशनल वाटत आहे. फनी डे असते चिल्ड्रन्स डे म्हणजे फनी डे, एक मजा करायचा दिवस. तू ट्रेडिशनल ड्रेस का बरं घालून जाते?
जीन्स तर आहे. हा टॉपच तर बनला आहे.
असाच काल जो घातला ना पिंक, तोच घालून घे टॉप.
काय बोलतो?
डान्स क्लासमध्ये तो छान वाटत होता.
नाही, तो नाही.
का बरं? छान आहे, फुल पण आहे, थंडी पण नाही वाटणार सकाळी.
नाही, नाही, नाही.
छान आहे, तोच घाल.
नाही घालायचं.
काय घालशील सांग मग.
माहित नाही मला, हे घालायचं.
तुझी इच्छा, ॲज you wish. तुला जे आवडते ते. ठीक आहे, no problem. Bye bye.
जेवण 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 कुठं गेला हा? हो माय गॉड, असं तर बोलायला पाहिजे होतं. हे लोक इथे एक पपईचं झाड होतं आमच्याकडे, ते मी इथं खाली लावलं आहे.
टाकून दे भरपूर. बघ.
मी त्याला पाणी घालत आहे.
काव्या नहीं आ रही है. हे बघा, मी आता हे पिंपळाचं झाड इथे लावत आहे, जे आपण घरून तोडलं होतं. याला आता एक प्लेस मिळाली.
इथे जमिनीमध्ये मी पिंपळाचं झाड असं लावून घेतलं आहे.
ये सबसे अच्छी जगह मिल गई इसको. झाडाला पण झूम करून घेशील.
केलंय.
वाह, ये सबसे अच्छी जगह मिल गई इसको. Well done.
चला, झाडं लावलीत आपण. एक कप चहा पिऊया आता. कोण बेल मार रहा है रे?
मी सायकल ठीक झाली.
कोण आहे? कसं काय?
मी एका एका हातात फसवलं तर ते फिक्स झालं.
तर तू सायकलिंग करत होती?
हो, नाही, मी बॅडमिंटन खेळत होती. मग मी सायकल घेतली तर मी ठीक करण्याची कोशिश केली, मग ती ठीक झाली.
वा, तू तर जिनियस आहे.
मग मी एक राऊंड मारला.
Very good. Kavya तर आधीच आली ना घरी?
हो, आम्हाला बिना सांगून स्वतःचं बॅडमिंटन खाली ठेवून.
मग आता नेऊन का नाही दिलं?
आम्ही नेऊन दिलं.
ठीकच आहे.
मग आंटीने म्हटलं की तुम्हाला मम्मी बोला. मग मी येतच होते वरती, मग मला याद आलं सायकल.
विसरली होती का?
हो.
तर मित्रांनो, आज आम्ही खूप मोठा ब्लॉग केला आहे, तुम्ही बघून घ्याल माझ्या चॅनलवर. आणि आम्ही आता बोर होत आहोत, तर माझा मुलगा हे अभ्यास करत आहे. तो कधी करत नाही, पण आज करत आहे. आणि आम्ही रात्री ब्रेड नाही खात, पण आज खात आहोत. तर बघून घ्याल तुम्ही, तुम्हाला आवडला असला तर. ती मिठी तिकडे बसली आहे.
कुठं गेली झूम? हां, ही मिठी आहे. काय खाते मिठी? हां, ते दूध पण पिणार आहे आता आणि काहीतरी चुटूरपुटूर खात आहोत आज आम्ही. तर आज आम्ही असंच काही चुटूरपुटूर खाऊन आमचं जेवण संपवतो. तर ठीक आहे, ओके. खाली ओ ओके, चला भेटूया परत. ॲक्च्युली आम्ही संध्याकाळी भरपूर जेवण केलं होतं, म्हणून आम्ही आता काही खास डिनरमध्ये बनवलं नाही. आम्ही चटरपुटर खाऊन आमचं पोट भरलं आहे आणि एक एक ग्लास आम्ही दूध पिणार आहोत. हे बघा. तर काय तुम्ही पण असं करता कधी? जर करत असल्यात कमेंटमध्ये नक्की सांगा. तसं व्ह्यूज नाही येत आम्हाला, पण तुम्ही जेव्हा पण कधी बघाल 1-2 वर्षांनी तेव्हा. तर मित्रांनो, असा होता आमचा आजचा व्लॉग. तुम्हाला आवडला असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. Thank you so much. Bye bye.